Hello guys, good morning all my dear students. मित्रांनो, I want speak English but I can't understand how to start. Which stage? Stop, open this. बघा मित्रांनो, right, first of all we must understand how to start speak English. मित्रांनो, मला पण इंग्रजी बोला वाटतं हो, पण ते सुरुवात कुठून करत नाही ना सर. तुम्हाला इंग्रजी जर ग्रॅमॅटिकली म्हणजे व्याकरणात्मक दृष्ट्या न चुकता जर तुम्हाला इंग्रजी बोलायची असेल तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ बघणं जरुरी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. यामध्ये मी तुम्हाला 4-5 महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे लेसन्स तुम्हाला सांगणार आहे आणि ते तुम्ही शेवटपर्यंत बघितलं, हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि त्या जर गोष्टीचे अनुसरण केले तर विद्यार्थी मित्रांनो 100% तुमची इंग्रजी न चुकता परफेक्ट होणार आहे. का सांगतो बरं असं? What is main things in this lessons? मित्रांनो हेच तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा बरं, मी या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे लिहित पहा, 4-5 मुद्दे आहेत आणि या प्रत्येक मुद्द्याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगणार आहे आणि ते मुद्दे जर तुम्ही शिकले ना तर 100% सांगतो की तुमची इंग्रजी 100% परफेक्ट होणार. गॅरंटी सांगतो, गॅरंटी. सर मला बी वाटतं हो sir, I want speak English. कैसा बोलना चाहते बच्चा? फाडू इंग्लिश, झाडू English. Yes sir, I want speak English but I can't start, I don't know how to start sir. मित्रांनो, ही आपल्याला ही आजकालच्या जमान्यामध्ये पहा, आपल्याला इंग्रजी येणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या हातात मोबाईल आहे, मोबाईल असल्यावर काय करू? मोबाईल दुसरे व्हिडिओ बघण्यापेक्षा असे व्हिडिओ बघत जा. माझेच बघा म्हणून सांगत नाही मी, अजून भरपूर व्हिडिओ आहेत ना, माझ्यापेक्षा तज्ज्ञ शिक्षक आहेत, त्यांचे पण बघा, कोणते पण बघा बघा आणि प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. चला तर मी मित्रांनो सांगतो तुम्हाला, सुरुवातीला सांगतो की यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट आहे tense. Sir what is tense? तुम्ही मराठी भाषेमध्ये शिकले असाल ना, टेन्स म्हणजे काय? How many kind of tense sir? किती आहेत प्रकार सर? सांगा बरं मित्रांनो, मुलांना. काय मुलांना सांगितलंय 3, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. नाही मित्रांनो, हे तर आहेतच हो, 3 आहेत, पण त्याचे प्रत्येकाचे 4-4 प्रकार. किती? 4. सिंपल म्हणजे साधा, इथं लिहिलं नाही बा, present tense, past tense, future tense, हे झाले मुख्य 3 काळ. पण त्यामध्ये सुद्धा मित्रांनो 4-4 काळ आहेत. किती पहा, कोणते बघ सर? प्रेझेंट मध्ये कोणते आहेत? Simple, right, very good, simple. नंतर परफेक्ट, नंतर चालू आणि नंतर चालू पूर्ण. पहा आता इकडे पहा, म्हणजे पहा, right, very good my dear students, present, past आणि फ्युचर यामध्ये प्रत्येकाचे 4-4, साधा, पूर्ण, चालू आणि पूर्ण चालू, म्हणजे कंटिन्युअस त्याला म्हणतो आपण चालूला, आणि परफेक्ट पूर्ण, सिम्पल आणि परफेक्ट कंटिन्युअस, असे चार प्रकार आपल्याला शिकायचे आहेत. माझे व्हिडिओ बघा ना, मी प्रत्येकावरती व्हिडिओ केला सर. आता एवढे जे मी सांगितलं माहिती, याचे माझे प्रत्येक व्हिडिओत please, I am doing humble request for your children's bright future, watch full video and then tell me, sir, my child can't speak English. I am ready for your solution. मित्रांनो, मी का सांगतो तुम्हाला हे गोष्टी? हे जर सुरुवातीला आपल्या टेन्स नाही कळालं ना, आता मी उदाहरण सांगतो. मी जेवण केले, केले का करणार का करीत आहे? एक पहा, केले भूतकाळ, करीत आहे वर्तमान काळ, करणार आहे भविष्यकाळ. म्हणजे असे वाक्य हे आपल्याला इंग्रजीमधून बोलता आले पाहिजे आणि त्याचे व्हिडिओ मी तयार केले आहेत. ते तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर जायचं आहे. English Guru Alane sir म्हणलं की फटकन गुगलवर जा, क्रोमवर जा, कुठं पण जा, यूट्यूबवर जा आणि नुसतं म्हणायचं English Guru Alane sir, spelling बरोबर टाकायचे ALANE, की तुम्हाला मी दिसणार कुठं पण. पहा, मग हे टेन्स आल्यानंतर सर दुसरी गोष्ट काय शिकव? टेन्स तर तुम्ही शिकणं महत्त्व आहे. कमीत कमी 10 ते 15 दिवस तुम्हाला रोज एक एक टेन्स, म्हणजे एक एक टेन्स घ्यायचा आहे आणि एका टेन्सची प्रॅक्टिस करायची. Practice makes man perfect. देरी हारी पलंगावर होत नाही मित्रांनो, प्रॅक्टिस करा. आता मी पण काय मी असं जन्मताच का शिकलो का? नाही ना. Practice, practice. आता मी रोज आता तुमच्यासाठी मी समजा हे छोटासा 10-15 मिनिटाचा व्हिडिओ करतो, 10 मिनिटाचा, तर मी कमीत कमी मित्रांनो यासाठी 1 घंटा अभ्यास करतो. एक घंटा, एक घंटा अभ्यास करून नंतरच तुमच्या पुढे मी प्रेझेंट करत असतो. आलं लक्षात? आता पुढे पहा, नंबर 2 आहे पार्ट्स ऑफ स्पीच. म्हणजे काय? शब्दांच्या जाती किती आहेत मित्रांनो? इथं बघा, 8. कोणत्या येतात? नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाव. मग तुम्ही जोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये घुसणार नाहीत ना, या डोकं तुमचं आहे ना, ही मेंदू सगळा इथं लावा. बाकीचे तुम्ही गेम फेम खेळता ते मोबाईलवर, ते खेळू नका तुम्ही मित्रांनो, तुम्ही लहान आहेत. पण हे पहा, काय शिकायचं आपल्याला? पार्ट्स ऑफ स्पीच, ह्या सर्व शब्दांच्या जाती आपल्याला पाहिजे. नाऊन आलं पाहिजे, नाम, सर्वनाम आपण म्हणतो ना, नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण, सगळं व्हर्ब, विशेषण, क्रियाविशेषण, इंटरजेक्शन. पाहिजे सांगतो मी. Noun, pronoun, verb, adverb, adjective, conjunction, preposition and interjection या शब्दांच्या जातीवरती सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. ते तुम्हाला संपूर्ण बघायचं आहे आणि ते पाठ करा. What is noun sir? Noun म्हणजे नाव, प्रोनाऊन नामाबद्दल वापरला जाणारा शब्द, वर्ब म्हणजे क्रिया. असे भरपूर, म्हणजे आता मी तुम्हाला प्रत्येकाचं मी आता माहिती देणार नाही, कारण मी एक व्हिडिओ बनवला स्पेशल, तर तुम्ही 100% बघा. तिसरी गोष्ट आली पाहिजे मॉडेल्स. मॉडेल्स काय असतात sir? What is modals? Model म्हणजे हिरोनी का? नाही, त्याला पण मॉडेल म्हणतात. पण या इंग्रजी भाषेमध्ये मॉडेल कोणत्या मित्रांनो? पहा इथं बघा, can, I can speak English, could, sure, can, could, shall, should, may, might, will, would, must, have, has असे हे मॉडेल आहेत. आणि त्यांचे याच्यावर माझा एक व्हिडिओ आहे बघा, तुम्ही 100% बघा. ते प्रत्येक शब्द प्रत्येक शब्द घेऊन मी त्याची सेंटेन्स तयार केलेली आहे. ते तुम्ही बघितला तर तुमचे मॉडेल्स कंप्लीट होणार. याला सुद्धा कमीत कमी 10-15 दिवस लागतात. आणि हे पूर्ण आपल्या मित्रांनो एक मुद्दा घेतला ना, त्या मागं लागावं असं झटकून पळा असते. अरे थांब थांब थांब, मला थांब, कुठं मला इंग्लिश बोलायची, sir I want speak English. करा ना हे करा, तुमच्यासाठीच आहे. हे आहेत ना, एवढे तुम्ही 5 स्टेप पूर्ण केल्या की तुम्ही कमीत कमी समजा 2 ते 3 महिन्यात तुम्ही इंग्लिश खडखड खडखड बरोबर. Sir I want speak English, फट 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 फट. सर कसं फटफट पळेल ही? अरे हो बाळा, आता माझे मुलं म्हणतात sir please give pen, I want to go, I want go toilet. किती इंग्लिश बोलत असं छोटे मुलं हो, दुसरी तिसरीचे. मग तुमचा मुलगा आहे ना सर, तुमच्या मुलाला पण आली पाहिजे का नाही? हो सर, आमच्या पण मुलाला आली पाहिजे. मग त्यासाठी बाळांनो हे शिकावं लागेल तुम्हाला अगोदर, आपोआप येत नाही ना. देरी हरी पलंगावर इथे होत नसते. बघा आता पुढचं गोष्ट आहे टेन्स शिका, पार्ट्स ऑफ स्पीच, नंतर मॉडेल्स, नंतर आहे ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. पहा, मी आंबा खाल्ला, काय झालं? एक वाक्य झालं. ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं व्हायचं? माझ्याकडून आंबा खाल्ला गेला, बरोबर आहे. मांजर समजा मांजरीने दूध पिले म्हणजे ऍक्टिव्ह झाले. मग पॅसिव्ह, दूध मांजरीकडून पिले गेले, याला म्हणतात सर. आता ते मी त्याच्यावर पण माझा व्हिडिओ ऍक्टिव्ह आहे पॅसिव्ह व्हॉइसचा. पण विद्यार्थी मित्रांनो, आता मी प्रत्येक वाक्य इथं सांगित बसलो तर माझा वेळ जाईल. मग या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला ही पण ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस समजलं पाहिजे. आता पुढचं गोष्ट आहे व्होकॅब्युलरी. बापा बापा, sir I have no money, मला डिक्शनरी घ्यायला पैसे नाही सर, काय करू? अरे बाळा, तुझ्या हातात मोबाईल आहे ना एवढा मोठा, 10,000 ते 1 लाखापर्यंत तुमच्या हातात मुलांना मोबाईल आहे का नाही? आहे ना. काय करायचं सांगतो मला आयडिया. डिक्शनरी घेत बसू नका आता, डिक्शनरी घ्यायची गरज नाही. काय करायचं, प्ले स्टोअरवर जायचं आहे, गेले, आता जाऊ नका, आता थांबा थांबा थांबा, आताच नाही हो, व्हिडिओ संपल्यावर जा. प्ले स्टोअरवर जायचं आणि टाकायचं डिक्शनरी. डिक्शनरी टाकली की मराठी टू इंग्लिश किंवा इंग्लिश टू मराठी दोन्ही पण असते ते, आणि ते कॉम्बिनेशनची डिक्शनरी आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. आणि तिथे कोणता शब्द सांगा, कंजक्शन, इंट्रोडक्शन, प्रोजेक्शन, काही टाका तुम्ही शब्द जे जे तुम्हाला येत नाहीत ना समजा. आणि दररोज तुम्हाला कमीत कमी 10 शब्द नवीन नवीन शिकायचे. Come, go, sit, play, climb, run, don't fight असं म्हणलं ना ते मित्रांनो, त्या डिक्शनरीमध्ये काही टाकावं असं टाईप केलं की तुम्हाला ते 100% त्याचा अर्थ कळणार आहे. एकच अर्थ नसतं, प्रत्येक शब्दाचे 2-3 अर्थ असतात. मग सीट म्हणजे काय, बसणे, मग स्टँडअप उभे राहणे. म्हणजे हे जेवढं तुम्ही तिथं टाईप केलं ना, ते जर नाही जमलं तर काय करा, गुगलवर जायचं आहे, क्रोमवर ते टाईप करा, तिथं पण तुम्हाला शब्दाचा अर्थ आहे. पण तिथं आपल्याला नेमका अर्थ वाक्यामध्ये कोणता अर्थ घ्यावा हेच आपल्या लक्षात नाही. मग जसं वाक्य असेल ना, तशा प्रकारचा आपल्याला त्या त्या संबोधानं त्या शब्दाचा अर्थ घ्यायचा असतो. अशा प्रकारे मित्रांनो, रोज आपला शब्द संग्रह वाढवा. तुम्ही पैसे आहेत ना तुमच्या मुलांनो, समजा पालकांनो, पालक काय करतात, आपले पैसे आहेत ना जपून जपून महिन्याला 2 8 दिवसाला जशी जमा झाली बँकेत टाकतात. लहान मुलं काय करतात, बाबांनी दिले 500 5 रुपये, काकांनी दिले 10 रुपये, त्याचे असतं गल छोट्या पहा गल्ला असते ना, गल्ला तुमच्याकडे गल्ला आहे का नाही? त्या गल्ल्यामध्ये काय करतात, हळूच टाकतात कुडकून. मग नंतर ते एखादी जत्रा असेल, सण उत्सव असेल ना, त्यावेळेस ते गल्ला फोडतात. तसंच तुमचं जे आहे ना हे शब्दसंग्रह इथं पाहिजे, इथं कुठं, इथं डोक्यात म्हणजे मेंदू, असा तुम्हाला शब्दसंग्रह वाढवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो बरं, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओ नाही आवडला तर मी म्हणत नाही बाबा तुला व्हिडिओ आवडत नाही ना, मी सांगितलं, I hope मी सांगितलं तुम्हाला समजत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.